हाय एव्हरीवन, तुमचं स्वागत आहे Vaishali Vikrant यूट्यूब चॅनलमध्ये. तर बघा, मी आज घेण्यासाठी आलेली आहे कपडे. हा विवान इथे उभा आहे आणि बघा हे कपडे लागलेले आहेत. इकडे जेंट्सचे कपडे आहेत, लहान मुलांचे पण कपडे आहेत. बघा हे पूर्ण लेडीजचे कपडे आहेत. इकडे मोबाईल कवर आहे. इकडे सर्व लहान मुलांचे कपडे आहेत. बघू शकता तुम्ही, मी याच्यातूनच घेतलेले आहेत त्या दोघांसाठी कपडे, टी शर्ट आणि पॅन्ट घेतलेले आहेत.
आले की अंकल? अहो आले म्हणतात.
माझ्याकडे मोबाईल आहे म्हणून मी समोरच्याच ब्लॉग बनवत आहे आणि मुलांकडे पण लक्ष देत आहे, कारण की मुलांकडे लक्ष देणं खूप गरजेचे आहे.
ओ स्क्रीनशॉट भेज रहा हूँ. आले आले म्हणतात. आले म्हणतात.
हे बघा, इथे चांगले चांगले चप्पल आहेत. मी याच्यातून चप्पल सुद्धा घेतलेले आहे. इथून जीन्स घेतलेला आहे. तर आता समोर विचारणार आहे मी याच्यासाठी, वंशसाठी आणि विवानसाठी टी शर्ट विचारणार आहे.
ये माझ्याकडे.
तर बघूया इथे यांच्यासाठी टी शर्ट विचारून बघूया.
भैया,
चला,
भैया, इनके लायक का टी शर्ट बता. अच्छा, हाँ.
हे बघा इथे स्पॉटचे, फुटबॉल, क्रिकेटचे असे इथं. हे बघा मित्रांनो, मी काय काय घेऊन आणलेले आहे. तर बघा, मी आणलेले आहे विराजसाठी आणलेले आहे ही टी शर्ट आणि व विवानसाठी आणलेली आहे ही टी शर्ट.
सब लोग. अरे
आणि बघा मी आणलेले आहे दोघांसाठी दोन पॅन्टी आणलेले आहे. पावसाळा लागलेला आहे म्हणून. तर बघा हे लवकर वाळतात ना, म्हणून हे हलके हलके घेऊन आणलेले आहे.
ये ये किससे कार है? हट लगाना.
आणि एक घेऊन आणलेला आहे हा जीन्स लहान मुलासाठी. हा लहान मुलासाठी जीन्स घेऊन आणलेला आहे.
ये लीजिए अभी ये ऊपर
आणि हे बघा, मी आपल्यासाठी चप्पल घेऊन आणलेली आहे. हे विवानसाठी चप्पल घेऊन आणलेली आहे आणि हे विराजसाठी चप्पल घेऊन.
डोर खोल. <laughs>
जर हा तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा. मिळतो मी तुम्हाला पुढच्या.